बिलाडी तसा येथील ठक्कर बाप्पा योजनेत भ्रष्टाचार चौकशीची मागणी. आदिवासी वस्तीतला रस्ता दुसरीकडे केला. भारत आदिवासी संविधान सेनेकडून निवेदन सादर. शहादा तालुक्यातील बिलाडी तसा येथे ठक्कर बाप्पा योजनेअंतर्गत रस्त्याचे काम करण्यात आले, परंतु ठक्कर बाप्पा योजनेअंतर्गत रस्ता आदिवासी क्षेत्रात होणे बंधनकारक असताना देखील तो रस्ता इतरत्र तयार करून एक प्रकारे शासनाची दिशाभूल केल्याचे दिसून येत आहे. याबाबत भारत आदिवासी संविधान सेनेकडून शहादा गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. या निवेदनात असे म्हटले आहे की ठक्कर बाप्पा योजनेच्या रस्ता सरपंच व ग्रामसेवक यांच्या संगनमताने आदिवासी वस्तीत न करता तो दुसरीकडे करण्याचा घाट केला होता. गावातील आदिवासी वस्तीत राहणाऱ्या लोकांपर्यंत कोणत्याही प्रकारचा लाभ त्यांना दिला जात नाही. तसेच सरपंच व ग्रामसेवक आपला मनमानी कारभार करत असल्याचे दिसून येत आहे. तसेच सरपंच व ग्रामसेवकांना याबाबत विचारणा केल्यास ते उडवाउडवीची उत्तरे देतात, असा देखील आरोप निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आलाय. म्हणून भारत आदिवासी संविधान सेनेकडून शहादा गटविकास अधिकारी विकास राठोड यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनाच्या माध्यमातून ठक्कर बाप्पा योजनेअंतर्गत झालेल्या रस्त्याची चौकशी करून दोषींवर कठोरातील कठोर कारवाई व्हावी, तसे न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा निवेदनाच्या माध्यमातून दिलाय. या निवेदनावर सतीश ठाकरे, दिलीप महिरे, सुनील पवार, आनंद सोनवणे, आकाश सोनवणे, सोन्या सोनवणे, अजय सोनवणे, भरत ठाकरे, भगवान ठाकरे, अश्व ठाकरे, लवा सोनवणे, योगेश मालचे, प्रवीण सोनवणे, समाधान थोरात, हिरालाल सोनवणे, योगेश सोनवणे, भगवान पवार, विजय सोनवणे, गोपाल ठाकरे आदींच्या सह्या आहेत. न्यूज एटीन महाराष्ट्रासाठी मुख्य संपादक विश्राम मावची, शहादा.
बांधव यांनी इथं बी डी ओ ऑफिसला येऊन एक निवेदन दिले. ते निवेदन असं आहे की जी ठक्कर बाप्पा योजना ही ही ठक्कर बाप्पा योजनाचा जो निधी येतो तो आदिवासी वस्तीत न वापरता इतर ठिकाणी वापर करताय. तो आदिवासीसाठी आहे की कोणासाठी आहे हा प्रश्न गावकऱ्यांना पडतोय. आणि दुसरी गोष्ट, आता ग्रामसेवक, आता लोकांचे घरकुलांचे प्रश्न आहेत, कोणाचे शिक्षणाचे प्रश्न आहेत, कोणाचे रोजगारीचे प्रश्न आहेत, तर ग्रामसेवक हा ग्रामपंचायतला यायला पाहिजे. ग्रामसेवक तिथं कधी येतो कधी जातो हे गावकऱ्यांना पण नाही माहीत. आज कोणालाही विचारा तुम्ही, ते डायरेक्ट सांगणार की ग्रामसेवक कोण आहे काय आहे. मग ग्रामसेवक हा ग्रामपंचायत जातो तर कुठं जातो, की सरपंचाच्या घरी जातो व तिथं जाऊन बसून चर्चा करून येऊन जातो. तर ही काही समस्या आहे गावातील.
काय नाव आहे ग्रामसेवकचं? नाव काय आहे?
काय नाही, गावातील लोकांना ग्रामसेवक कोण आहे ते पण नाही ना माहीत आहे, म्हणून ही समस्या आहे. तर ही ह्या प्रश्नाच्या निवारणा करणार कोण?
गरीब लोकांची समस्या करणं सोडणार कोण? तर शासनाला मला विनंती आहे की लवकरात लवकर तुम्ही या ठक्कर बाप्पा योजना आहेत याच्याबद्दल चौकशी करा व जे कोणी आरोपी असेल, जे कोणी गुन्हे असेल त्यांच्यावर गुन्हे दाखल करा. कारण आदिवासी वस्तीमध्ये कुठलंही काम झालेलं नाही. आज पर आज आम्ही समक्ष जाऊन बघितलं, आज किचड काय गठ्यार काय असं पूर्ण घाण साम्राज्य पसरलेलं आहे. मग ही ही योजना का नाही वापर करतायत, इतर ठिकाणी का वापर करतायत, हा प्रश्न आम्हाला पडतोय. लवकरात लवकर.
आता हे सांगा की ते घाण कीचड आहे सर्व.